महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
कोडगाव येथे अखिल भारतीय अकरावी बौद्ध धम्म परिषद मोठ्या उत्साहात संपन्न. या धम्म परिषदेचे उद्घाटक म्हणून भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो तर या परिषदेचे अध्यक्ष म्हणून भदंत करुणानंद थेरो हे होते. प्रमुख धम्मदेशना देण्यासाठी भदंत पय्याबोधी थेरो, भदंत सुबुद्धी यांनी उपासक उपासिकांना धम्मदेशना दिली. प्रमुख उपस्थिती म्हणून प्राध्यापक Manavate sir, doctor N N Kunte, P G Ranveer यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. धम्म परिषदेच्या प्रथम सत्रामध्ये धम्म परिषदेचे उद्घाटन झाल्यानंतर भिक्खू संघाने त्रिशरण पंचशिला दिली आणि गावातील मुख्य रस्त्याने धम्म रॅली काढण्यात आली. धम्म रॅलीनंतर अनेक भिक्खू संघांनी उपासक उपासिका यांना धम्मदेशना दिली. धम्मदेशना झाल्यानंतर भोजनदानाचा कार्यक्रम झाला आणि शेवटच्या टप्प्यामध्ये महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक सुरेश रंजवे आणि महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका आशाताई चरवे यांचा बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. या धम्म परिषदेचा लाभ घेण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपासक उपासिका उपस्थित होते.
ऐकण्याची क्षमता ठेवली पाहिजे.
आज आनंद बुद्ध विहार कौडगाव, तालुका बसमत, जिल्हा हिंगोली येथे हे अकरावी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद प्रतिवर्षाप्रमाणे आज संपन्न होत आहे.
एखादी जर आपण गोष्ट कधी ऐकली नसेल, समजा पाच शील जे भंतेजी आपल्याला देतात, करुणानंद भंतेनं तुम्हाला पाच शील दिले, ते जर कानावरच नाही पडले, त्याचा अर्थ जर आपल्याला कळला नाही तर मग पालन कसं करायचं?
मोठ्या प्रमाणामध्ये परभणी, नांदेड, हिंगोली जिल्ह्यातून उपासक वर्ग इथं आलेला आहे.
याच्यासाठी कुठंतरी आपल्याला ते ऐकावं लागेल.
प्रामुख्याने भिक्खू संघ उपस्थित आहे आणि एक भव्य बुद्ध विहार या छोट्याशा गावाने उभं केलेलं आहे.
आणि ज्या वेळेस आपल्याला ऐकायला मिळेल की जीव हत्या करू नये, चोरी करू नये,
याचा आदर्श सर्वांनी घ्यावा. ही परिषद आणि बुद्धविहार निर्माण करण्याचा आमचा या सगळ्या मंडळीचा उद्देश हा आहे.
व्याभिचार करू नये, खोटे बोलून कुणाची फसवणूक करू नये, नशा आणणाऱ्या अंमली पदार्थाचं सेवन करू नये, हे जेव्हा आपल्या कानावर शब्द पडतात तेव्हा आपली श्रुतमय प्रज्ञा जागृत होतात.
या जगामध्ये मनुष्य प्राणी हा शांत नाही आहे, त्याला सुख नाही, प्रत्येकजण धावतो आहे.
आणि जेव्हा हे ऐकलं,
म्हणून जगात जर जागतिक शांतता निर्माण करायची असेल, जगामध्ये सुखाने मानव प्राणी जगायचा असेल आणि जाती व्यवस्था नष्ट करायची असेल, मनुष्य ही एकच जात आहे आणि मनुष्य प्राण्याला सर्व समान आहेत हा लेखायचा असेल तर केवळ बौद्ध धर्माचं तत्त्वज्ञान हे त्याला उत्तर देऊ शकतं, तारून नेऊ शकतं.
ऐकल्याच्या नंतर जर आपण जीवनामध्ये जर ते धारण करू लागलो, जेव्हा पालन करू लागलो, ऐकलं मग आता पालन करायचं आपल्याला, तेव्हा नुसतं ऐकूवर थांबायचं नाही आपल्याला. डॉक्टरनं गोळ्या तर दिल्या आपल्याला, आता त्या गोळ्या आणल्या आणि नुसत्या आपल्या एखाद्या कपाटात किंवा रेवडीमध्ये ठेवून टाकल्या तर आपला रोग बरा होणार आहे का?
म्हणून बौद्ध धर्माच्या विचारधारेची शिकवणुकीची गरज जगाला फार महत्त्वाची आहे आणि त्यामुळेच हा जगातला मानव प्राणी
आपला रोग कदापिही बरा होणार नाही. का होणार नाही? कारण गोळी घेतली तर रोग बरा होणार. आता पंचशील तोंडानं म्हणलंय, पण ते जीवनात पालन शिवाय त्याचा लाभ कसा होणार आहे?
सुखी समृद्धी होऊ शकतो. आणि समाजा समाजामध्ये आज जाती जातीची तेढ निर्माण होत आहे, इगो तयार होत आहे.
पंचशील तोंडानं म्हटलं आपण, ठीक आहे, गोळ्या आपल्या जवळ आहेत, पण जोपर्यंत त्या गोळ्या आपण घेणार नाही, शरीरात भिनणार नाही, ते संपूर्ण डॉक्टर म्हणतील तोपर्यंत रोग बरा होणार नाही रोग्याचा.
हे मानसिक परिवर्तन करण्यासाठी बुद्ध विचाराची गरज आहे आणि बुद्ध विचाराचा प्रचार करण्यासाठी अशा धम्म परिषदांची गरज आहे आणि ती गरज आज कौडगावने इथे पूर्ण केलेली आहे.
आणि म्हणून बुद्धानं दिलेले हे पाच शील आपला रोग बरं करणं. जेव्हा पाच शिलाचं पालन करू तेव्हा माणसाचं चित्त एकाग्र होत आहे.
निश्चितपणाने बुद्धाच्या विचाराने जगामध्ये आज उद्या शांतता नांदल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
जे माणूस म्हणजे त्याला समाधी लागू शकत नाही, ते समाधीचा अभ्यास करू शकत नाही.
तरुण तरुणाला धम्म हा म्हाताऱ्या माणसासाठी अशी एक धारणा झालेली आहे.
आणि ज्याचं चित्त एकाग्र होत नाही, ज्याला समाधी लाभत नाही, अशा माणसाला प्रज्ञा कशी प्राप्त होईल?
खरी गरज तर तरुणांना धम्माची आहे, कारण त्याचं भवितव्य उज्ज्वल होण्यासाठी, पुढचं आयुष्य उज्ज्वल होण्यासाठी त्याला बुद्धाच्या या पाच शिलाची, आर्य अष्टांगिक मार्गाची, दहा पारामिताची, नीतिमूल्याची त्याला शिकवणूक देणं तरुणांना अत्यंत आवश्यक आहे.
गढूळ पाण्यासारखं मन झालेलं असेल. एक नेहमी उदाहरण देत होतो की एक ब्राह्मण बुद्धाकडे आला आणि बुद्धाकडे आल्याच्या नंतर तो बुद्धाकडे बसून करून अंतकरणाने म्हणतो की भगवान, असंख्य लोक आपल्या सान्निध्यामध्ये येत असतात,
कारण भरकटलेला तरुण कुटुंबाचा नाश करतो, भरकटलेला तरुण गावाचा नाश करतो, घरकट भरकटलेला तरुण उद्या देशाला सुद्धा घातक आहे.
आपली सद्धम्म देशना ऐकत असतात, खूप जणांना लाभही होत असतो, खूप जण प्रसन्न चित्ताने निघून जात असतात, पण माझ्यासारखे सुद्धा काही लोक याच्यामध्ये आहेत की जे असे आहेत की ऐकलेलं आमच्या डोक्यात राहत नाही किंवा माझ्या डोक्यातच राहत नाही.
म्हणून सुमार्गावर लावलेला तरुण हा कुटुंब, गाव आणि देशाला सुद्धा भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी कारणीभूत ठरू शकतो. म्हणून तरुणांना सुमार्गावर लावणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्या दृष्टीने आपले प्रयत्न सुरू आहे.
तुम्ही काय सांगितलं ते मला काही.
वर्तमान काळामध्ये सर्व एकीकडे विश्व बुद्धिस्ट बनत चाललेला आहे आणि सर्व लोक बौद्ध तत्वज्ञानाचं पालन करत आहेत. भारत हा म्हणजे इथंच बुद्धाचा तसा जन्म झालेला असून भारत धम्माच्या बाबतीमध्ये, बौद्ध धम्माच्या बाबतीमध्ये फार मागे पडलेला होता. त्याचे कारणही तसेच आहेत. इसवी सन अकराव्या बाराव्या शतकामध्ये बौद्ध भिक्खूंच्या भिक्खुनींच्या कत्तलीही झाल्या होत्या. ते सुद्धा एक फार मोठं नुकसान बौद्ध धर्माचं झालेलं होतं. बौद्ध धर्माचे अनुयायी सुद्धा म्हणजे फार कमी झाले होते, अल्प झालेले होते. जी काही बुद्ध विहारं होती, सम्राट अशोककालीन असतील, चैत्यस्तूप असतील, म्हणजे बुद्ध विहारसुद्धा काही लोकांनी घुसखोरी केली आणि त्यामुळे सुद्धा बौद्ध धर्माचं फार मोठं नुकसान झालं. वर्तमान काळामध्ये एकीकडे पिढी काही लोक व्यसनाधीनतेच्या आहारी म्हणजे जात आहेत, काही वेगवेगळ्या चुकीच्या मार्गाने जे भरकटलेला वर्ग आहे, अशा लोकांनी जर बुद्धाचं तत्त्वज्ञान अंगीकारलं तर निश्चित त्यांची अधोगती कधीच होणार नाही, त्यांची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. बुद्धानं सांगितलं की माणूस हा निर्व्यसनी बनला पाहिजे, त्यांनी कुठल्याही नशा आणणाऱ्या अंमली पदार्थाचं सेवन करू नये, व्या व्याजाने पैशाची देवाणघेवाण करू नये, व्यर्थ उलाढाली करू नये. जर मनुष्य बुद्ध तत्वज्ञानानुसार जर वागू लागला तर निश्चितच त्याचा दारिद्र्य पण जाईल, त्याची वैचारिक पातळी वाढेल, त्याच्या राहणीमानामध्ये, त्याच्या खाण्यापिण्यामध्ये सर्व बाबतीमध्ये बदल घडून आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं या काळा हे काळ असो की पुढचा काळ असो, म्हणजे बुद्ध धर्माची तुम्हाला नितांत आवश्यकता आहेच. कारण माणसाचं कल्याण, सर्व प्राणीमात्राचं हित कल्याण त्याच्यामध्ये सामावलेलं आहे. बुद्धानं सर्व प्राणीमात्रांविषयी मंगलमैत्रीही केलेली आहे. भगवान बुद्धाने या देशामध्ये सद्गुणाची पेरणी केलेली आहे, जगाला पंचशील दिलेला आहे आणि मानवतेची शिकवण ही बुद्ध धर्मामध्येच आपल्याला पाहायला मिळते.
येणारी जी निवडणूक आहे अत्यंत महत्वाची आहे, यासाठी आपण काय आवाहन कराल?
मी सर्व महाराष्ट्रातील वंचित बहुजनांना आणि विशेषतः बौद्ध बांधवांना, बौद्ध भगिनींना म्हणजे नम्रपणाने आवाहन करू इच्छितोय की या देशातली जातीवादी शक्तीला जर रोखायचं असेल, संविधान विरोधी शक्तींना जर रोखायचं असेल तर श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे आपण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये खंबीरपणाने उभं राहावं. कारण वंचितांना आणि सर्व घटकांना न्याय देण्याचं काम, बौद्धांना न्याय देण्याचं काम केवळ आज महाराष्ट्रामध्ये श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर करू शकतात. ते कायद्याचे तज्ज्ञ आहेत. त्याच्यामुळं सर्व जाती धर्मातील ज्येष्ठ नेते मंडळी सुद्धा बाबा बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा आदर करतात, सन्मान करतात आणि सर्व वंचित घटक महाराष्ट्रातला, देशातला बाळासाहेबांच्या पाठीमागे उभा राहत असताना आपल्याला दिसतोय, महाराष्ट्रामध्ये राहिलेला आहे. त्याच्यामुळं बौद्धांनी सुद्धा आता कुठेही बॅकफुटवर न जाता आपण श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे उभं राहून त्यांची शक्ती वाढवण्यासाठी आपण रात्रंदिवस काम केलं पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.